अचलपूर, अंजनगाव, चिखलदरा तालुक्यासह राज्यभरातील शेतशिवारात खरीप हंगामाची पेरणी आटोपली. कापूस आणि सोयाबीन पीक उगवल्यानंतर वाणी खुरपडीचा हल्ला झाला. हजारो हेक्टरमधील पीक उद्ध्वस्त होत असल्याने शेतकरी वाणी कीटकाचा प्रतिबंध करण्यासाठी विषमिश्रित धान्याचा भरड शेतात टाकत आहे. दुर्दैवाने तो भरड पक्ष्यांच्या जीवावर उठल्याचे दिसून येते. गत काही वर्षापासून पिकांवर वेगवेगळ्या कीटकांचा हल्ला होत असल्याने शेतकरी फवारणी आणि खतावर मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे. दरवर्षी पिकांवर विविध किडींचा प्रादुर्भाव, डोकेदुखी वाढत असल्याने शेतकऱ्यांचा खर्चही वाढत आहे. कर्ज काढून शेतामध्ये पिकाची पेरणी केली, खतावर खर्च करूनही वाणी कीटक हल्ल्यात पीक फस्त करत आहे. सध्या सोयाबीनवर वाणी खुरपडी, केसाळ अळी यांचा प्रादुर्भाव झाल्याने महागड्या कीटकनाशकांच्या फवारणीऐवजी विषमिश्रित धान्याचे भरड टाकून मोकळे होण्यास शेतकरी प्राधान्य देत आहे. मात्र हा विषयुक्त भरड शेतातील पक्षी, चिमण्या, लावा, पारवा, भोरी, तितर आदी खात असल्याने त्यांचा मृत्यू होत आहे. सृष्टीचे चक्र अव्याहत चालण्याकरिता पक्षीही महत्त्वाचे असल्याने हक नाहक त्यांचा बळी जात असल्याचे पक्षीप्रेमी खंत व्यक्त करीत आहे.
तरी शेतातील वाणी मारण्याकरिता जे औषध वापरून आले त्या औषधमध्ये धान्य मिक्स करून प्रत्येकजण ते शेतात फेकून आले, त्यामुळे पक्षी मरण पावून आले. परंतु माझं शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की कोणीही औषधीला धान्य लावून ते शेतात फेकू नये, कारण खूप मोठे पक्षी मरण पाव पावत आहेत आणि पक्षी जर मरण पाव पावले तर खूप मोठे या देशावर या याच्यावर खूप मोठं संकट निर्माण होणार आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, जर असंच जर तुम्ही जर चालवलं तर मला सुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधात.
पक्ष्यांचा मृत्यू टाळण्यासाठी शेतकऱ्यांना विषयुक्त धान्याचे भरड न टाकण्याचे आवाहन पक्षीप्रेमी करीत आहेत. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrot.